एका खुर्चीसाठी एका मुलाचा बळी घेतला, जो आपल्या कलिगचाच मुलगा होता आणि ज्याला आपण लहानपणापासून पाहिलेलं होतं. आईचा राग मुलावर काढला आणि त्याच्या लग्नाला 5 दिवस झाले होते, त्याला गिफ्ट म्हणून bomb पाठवलं आणि त्या बॉम्बमध्ये तो मरण पावला. नमस्कार, मी Sujata, social worker Sujata ह्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं मनापासून स्वागत करते. समाजामध्ये अनेक आपराधिक घटना या घडत असतात, त्यामुळे मन खूप दुःखी होते, कष्टी होते, घाबरून जाते. पण कुठल्याही गोष्टीला घाबरायचं नसते, त्याला समोर जायचं असते, त्याला फेस करायचं असते, कारण रडायचं नसते, लढायचं असते. आजची घटना ओडिसामधली आजची ही घटना आहे. तिथे सौम्य sahu आणि रीमा sahu हे लग्न झालेलं कपल असते, न्यूली मॅरिड असतात हे लोक. ह्यांच्या लग्नाला अवघे 5 दिवस झालेले असतात. 18 तारखेला म्हणजे 18 फरवरी 2019ला यांचं लग्न झालेलं असते आणि 23 फरवरीला हा सौम्य जो असतो तो मरण पावतो. लग्नाचं घर असते, सगळीकडे आनंदच आनंद असतो, घरी पाहुण्यांची ये जा असते, लांबचे पाहुणे घरी थांबतात आणि ते एक एक करून निघून जातात. घरातले जे लग्नामध्ये जे गिफ्ट्स मिळाले होते ते सुद्धा अजून ओपन करण्यात आले नव्हते. तशातच 23 तारखेला, 23 फरवरीला कुरिअरवाला सौम्याच्या घरी येतो आणि सौम्य तिथे जातो, कुरिअरवाल्याकडनं गिफ्ट घेतो आणि तो आईला आणि पत्नीला, जिथे किचनमध्ये ह्या दोघी असतात, आजी असते, आई तर कॉलेजमध्ये प्रिन्सिपल असते, त्यामुळे तिच्या सुट्ट्या संपलेल्या असतात, तिला इमर्जन्सी काम असते, त्यामुळे ती कॉलेजला गेलेली असते. पण घरामध्ये रीमा आणि सौम्याची आजी ह्या दोघी किचनमध्ये काम करत असतात आणि सौम्य त्यांच्याजवळ जातो आणि म्हणतो की बघ, कोणीतरी आपल्याला लग्नाचं गिफ्ट पाठवलेलं आहे. तर रीमा म्हणते चल ओपन कर पटकन, आपण बघूया आपल्याला कोणी पाठवलेलं आहे ते. तर तो ओपन करतो आणि धमाका होतो. आजूबाजूच्या घरी सगळीकडे आवाज जातो. किचनमध्ये जे पण सामान असते ते पण खाली पडतात, भांडे आणि जे काही असेल ते सगळे खाली पडतात. मग बाजूचे लोक येतात आणि सौम्यला, आजीला आणि रीमाला ह्या तिघांना पण हॉस्पिटलमध्ये घेऊन जातात. सौम्य आणि आजी गंभीर आजारी असते आणि रीमासुद्धा क्रिटिकल असते.
हॉस्पिटलमध्ये गेल्यावरती डॉक्टर त्यांना काही वेळाने मृत घोषित करतात आणि रीमा ही क्रिटिकल कंडिशनमध्ये असते. पोलिसांना मग जेव्हा कळते की इथे बॉम्ब फुटला तेव्हा ते त्यांच्या घरी जातात आणि इन्व्हेस्टिगेशनला सुरुवात करतात. पण पोलीस जातात, फॉरेन्सिक टीम जाते, तर तिथे गेल्यावरती तिथले जे सॅम्पल्स वगैरे ते घेतात, त्याच्यानंतर त्यांना हे कळते की हा बॉम्ब आहे आणि तो फुटला म्हणून असा आवाज झाला आणि हे लोक दोघं मरण पावले. मग त्यांची शोधाशोध पोलिसांची सुरू असते आणि त्यांना काही क्लू मिळत नाही की कुठला असेल हे आणि कुठून आलेलं आहे हे. तर कळते त्यांना की बॉम्ब हा रायपूरमधून आलेला आहे. ते तिथे कॉन्टॅक्ट करतात, तर त्या कुरिअर कंपनीमध्ये ज्या दोन मुलांनी आणून दिलेलं असते ते तर अगदी बरोबर असते, त्यांचं जे काम असते ते ते करतात. पण रायपूरमध्ये म्हणजे छत्तीसगडच्या रायपूरमध्ये जिथून हे पार्सल आलेलं असते तिथे CCTV camera नसल्यामुळे कोणी पाठवलेलं आहे हे पोलिसांना काही कळलं नसते आणि खूप शोधाशोध सुरू असते, पण तरी पोलिसांना काही क्लू मिळत नाही. आता ही जी सौम्यची आई असते ती प्रिन्सिपल असते. सौम्य हा सॉफ्टवेअर कंपनीमध्ये सॉफ्टवेअर इंजिनियर असतो. त्यामुळे ही कशी हाय प्रोफाईल केस असते, मीडियाचं ह्याकडे लक्ष असते, त्यामुळे पोलिसांवरती सुद्धा प्रेशर बनलेला असतो, पण पोलिसांना काहीच क्लू मिळत नाही. त्यामुळे ही केस क्राईम ब्रांचला देण्यात यावं असं लोकांकडनं मागणी होते आणि ही केस क्राईम ब्रांचला देण्यात येते. क्राईम ब्रांचसुद्धा खूप व्यवस्थित चौकशी करते, प्रत्येक छोट्या छोट्या गोष्टीला ती निरखून बघते, निरीक्षण करते, पण त्यांनाही कुठलाच क्लू काही मिळत नाही. काय करायचं आणि कुठून सुरुवात करायचं हे समजत नाही. सौम्यच्या घरी पोलीसवाले वारंवार येत असतात आणि एकच प्रश्न विचारत असतात की काय झालं, कुणाशी तुमची शत्रुता आहे का, असं कोण करू शकते असं तुम्हाला वाटते. अशा ज्या प्रायमरी गोष्टी असतात त्या सगळ्या गोष्टी ते विचारत असतात, पण त्यांना क्लू काही मिळत नाही. त्यामुळे काय करावं हे पण पोलिसांना समजत नसते. पोलीसही निराश झालेले असतात आणि क्राईम ब्रांचला सुद्धा काही समजत नाही की आपण शोध करायचा तर कसा करायचा. अशातच एक पत्र क्राईम ब्रांचला येते आणि तिथे लिहिल्या जाते. तिथला मजकूर हा असा असतो की सौम्य हा चारित्र्याने चांगला मुलगा नाही आहे, त्याचं खूप मुलींशी अफेअर आहे, तो मुलींना लग्नाचं आमिष दाखवतो आणि त्यांच्यासोबत छळतो त्यांना आणि सोडून देतो. त्याचा व्यवहार पैशाचा चांगला नाही आहे, तो लोकांपासून भरपूर कर्ज घेतो आणि कर्ज पण बरोबर देत नाही. त्यामुळे पण कर्ज देणारे जे लोक आहेत ते त्याच्यावरती चिडलेले आहेत आणि म्हणूनच कोणीतरी बदला म्हणून त्याला मारून टाकलेलं आहे असं पोलिसांना त्या मजकूरवरून कळते. मग पोलिसांना असं वाटते की आपण परत एकदा याचं व्यवस्थित इन्व्हेस्टिगेशन करायला पाहिजे आणि ते मग सौम्यच्या कॅरेक्टरला घेऊन शोधाशोध करतात, हा कसा आहे, ह्याचं किती मुलींसोबत अफेअर आहे आणि ह्याने कुणाकडनं पैसे घेतलेले आहेत, ह्या सगळ्या गोष्टी ते शोधत असतात. पण शोधामध्ये काहीच मिळत नाही, कारण सौम्य हा खूप शांत आणि सुसभ्य मुलगा होता, त्याचं कुणाशीच अफेअर नव्हतं. त्याची जी मैत्रीण होती रीमा, ह्यांचं जरी अरेंज मॅरेज असलं तरीसुद्धा ते एकमेकांना ओळखत होते आणि यांची चांगली मैत्री होती. त्यामुळे त्याच्या आयुष्यामध्ये दुसरी कुठली मुलगी होती असं कुठूनच दिसलं नव्हतं आणि पैशाचा व्यवहार त्याचा चांगला होता. ते संपन्न घरचे लोक होते, त्याची आई प्रिन्सिपल होती आणि तो सुद्धा सॉफ्टवेअर कंपनीमध्ये इंजिनियर असल्यामुळे त्याचा पगार पण चांगला होता. त्यामुळे त्याला उधारी घेण्यासारखं असं काहीच नव्हतं आणि तो निर्व्यसनी होता, त्याला व्यसन पण कुठलं नव्हतं. त्यामुळे त्याच्या कॅरेक्टरला घेऊन जे पत्रामध्ये लिहिल्या गेलं होतं ते सगळं खोटं पोलिसांना दिसलं आणि म्हणूनच पोलिसांना काही सुचत नव्हतं की आपण काय आणि कसं शोध घ्यायचा, कुठलाच क्लू पोलिसांना मिळत नव्हता. मग असेच पोलीसवाले सौम्याच्या घरी येतात आणि सौम्याच्या आईला विचारतात की तुमचं कुणाशी शत्रुता आहे का, तुम्ही कोणाकडनं पैसे घेतलेले आहेत का, म्हणजे ह्या ज्या छोट्या छोट्या गोष्टी असतात ते वारंवार वारंवार तेच विचारत असतात. त्यामुळे सौम्याच्या आईला थोडा राग येतो. ती म्हणते तुम्ही ह्याच गोष्टी का आम्हाला सारख्या सारख्या विचारत आहात. मग तिथून पोलीस म्हणतात की आम्हाला एक लेटर आलेलं आहे आणि त्या लेटरमध्ये असं लिहिलेलं आहे की सौम्य हा चांगला मुलगा नाही आहे, त्याने खूप लोकांकडनं कर्ज घेतलेलं आहे आणि त्याचं कॅरेक्टर चांगलं नाही आहे. मग सौम्याची आई म्हणते की बघूया कुठलं लेटर आहे ते. मग ती लेटर बघते. पहिल्यांदा ते तिला असं काही फारसं कळत नाही, पण काही काही शब्द तिच्या लक्षात येतात. मग ती जेव्हा व्यवस्थित बघते आणि व्यवस्थित वाचते तेव्हा ती म्हणते की अरे, हे अक्षर तर मी ओळखते आणि म्हणते की हे अक्षर मी पाहिलेले आहेत. मग ती थोडं डोक्याला थोडं ताण देते आणि म्हणते की हे अक्षर माझ्या कॉलेजमध्ये प्रोफेसर आहेत, त्यांची अक्षर असेच आहेत आणि त्यांची वाक्यरचनासुद्धा ही अशीच आहे. ते लेटर टाईप केलेलं नव्हतं, ते लेटर हाताने लिहिलेलं होतं. त्यामुळे ते ते अक्षर ओळखून घेते आणि म्हणते की हे लेटर मला माहिती आहे आणि कोणी लिहिलेलं हे आहे हे पण मी ओळखते. तर पोलीसवाले विचारतात की कोण आहेत ज्यांचं हे लेटर आहे. मग ती म्हणते की माझ्या कॉलेजमध्ये एक प्रोफेसर आहेत इंग्लिशचे, त्यांचे अक्षर सेम टू सेम असेच आहेत आणि त्यांची जी वाक्यरचना आणि जे लिहिण्याची शैली आहे ती सेम अशीच आहे आणि हे लेटर त्यांचंच आहे असं मला वाटते. आता पोलिसांना क्लू मिळाला होता, आता त्यांना शोधण्याची एक दिशा मिळाली होती. त्यामुळे ते प्रोफेसर जे असतात त्यांचं नाव असते पुंजीलाल मेहर. मग पोलीसवाले विचारतात की त्यांच्याशी तुमची काही शत्रुता आहे का? तर सौम्याची आई म्हणाली नाही, शत्रुता तर नाही आहे, पण मी प्रिन्सिपल होण्याच्या आधी आमच्या कॉलेजचे प्रिन्सिपल तेच होते, पण त्यांच्याबाबत काही तक्रारी आल्या होत्या आणि त्यामुळे त्यांना बाजूला करून मला प्रिन्सिपल करण्यात आलं होतं. आता ह्या गोष्टीमुळे पोलिसांना एक क्लू मिळाला होता, शोधण्याची एक दिशा मिळाली होती. त्यामुळे त्यांनी आता पुंजीलाल मेहरवरती वॉच करायला सुरुवात केली होती, त्यांच्याबद्दल शोधाशोध करायला सुरुवात केली होती, पण त्यांच्या विरुद्धातही काहीच क्लू मिळाला नव्हता. त्यामुळे पोलिसांनी आता त्यांना अरेस्ट करण्याचं ठरवलं होतं आणि पोलीस पुंजीलाल मेहरला अरेस्ट करतात आणि त्याला विचारतात. तर तो एक्सेप्ट करतो की मीच मारलेला आहे सौम्याला, तो बॉम्ब मीच पाठवलेला आहे असं तो सांगतो. मग पोलीसवाले विचारतात की का तू मारलं, तुझ्या तर कलिगचा तो मुलगा होता, तू त्याच्या लग्नात होता, तू त्याच्या मरणात होता, मग असं काय झालं की तू त्याला मारून टाकलेला आहे, तुझ्या डोक्यामध्ये त्याला मारण्याचा विचार कसा काय आला? तर पुंजीलाल म्हणतो की मी त्या कॉलेजमध्ये प्रिन्सिपल होतो आणि मला प्रिन्सिपलच राहायचं होतं, पण सौम्याच्या आईला माझी जागा देण्यात आली आणि त्यामुळे मला या गोष्टीचा खूप राग आला आणि मी असं ठरवलं होतं की या कुटुंबाला मी कधीच सुखी राहू देणार नाही, यांच्या घरी मी कधी आनंद येऊ देणार नाही. आणि जेव्हा मला कळलं की सौम्याचं लग्न ठरलेलं आहे तेव्हाच मी ठरवलं होतं की सौम्याला मी मारून टाकणार, यांचं घर मी उद्ध्वस्त करणार. आणि मग कसं मारायचं हे प्लॅन मी करू लागलो आणि इंटरनेटवरून मी बॉम्ब कसा बनवायचा हे शोधलं आणि त्या पद्धतीने मी बॉम्ब बनवला. आणि आता ते मी इथूनच त्याच्या घरी पाठवू शकत नव्हतो, म्हणून मी ओडिसामधून 200 किलोमीटर लांब छत्तीसगडच्या रायपूरला गेलो आणि तिथे मी कोरिअर कंपनीमध्ये गेलो. कोरिअर कंपनी मी अशी निवडली की जिथे CCTV नाही आहे आणि कुणाला माझं फेस आणि मी दिसू शकणार नाही अशी कंपनी मी निवडली आणि कोरिअरने मी गिफ्ट पाठवलं, वेडिंग गिफ्ट. तर हे असं मी केलं आणि मला माहिती होतं की हल्ली पोलीस CCTV पण बघतात आणि मोबाईल टॉवर्स पण बघतात, त्यामुळे मी मोबाईलसुद्धा घरीच ठेवलं होतं आणि प्रवास पण मी केला तर मी तिकिटाशिवाय केलेला आहे. मी गेलो पण तिकिटाशिवाय आणि आलो पण मी तिकिटाशिवाय, मी तिकीट काढलेली नाही आहे. जर मला पकडलं गेलं असतं तर मी TCला काही पैसे देऊन शांत केलं असतं, हा माझ्या डोक्यामध्ये प्लॅन होता. पण मी सुदैवाने सापडलो नाही आणि मला म्हणजे मी कोणाच्याच नजरेत आलेलो नाही असं त्यांनी पोलिसांना सांगितलं आणि त्याने ॲक्सेप्ट केलं की मी सौम्याला मारलेलं आहे. मग हा खटला 7 वर्ष न्यायालयामध्ये चालत होता. आत्ता म्हणजे 2025मध्ये त्याचं म्हणजे 30 मेला त्याचं निकाल आला आणि जे मेहर आहेत, पुंजीलाल मेहर, त्यांना आजीवन म्हणजे मरेपर्यंत कोठडीमध्ये राहणं ही शिक्षा त्यांना देण्यात आलेली आहे. पण एका खुर्चीसाठी शिकल्या सवरलेल्या माणसाने स्वतःचा घात केला, दुसऱ्यांचाही घात केला आणि स्वतःचाही घात केला. आता त्याचं आयुष्य सगळं कोठडीच्या आतमध्ये जाणार आहे आणि तो मरणार सुद्धा कोठडीच्या आतमध्येच आहे.